सांगितलं आमच्या बाबांनी, व्यसन या जगात सर्वात मोठी समस्या जर काही असेल तर ती व्यसन आहे. आपल्याला शत्रूपासून भय नाही, आपल्याला आपल्यापासून भय नाही, पण आपल्याला सर्वात मोठं भय आहे. काल आमच्या भगिनींनी एक गाणं म्हटलं, काल आमच्या भगिनींनी एक गाणं म्हटलं, मला गाणं आठवत नाही बरोबर ध्रुवपद, पण नवरा माझा दारुडा, पुढं काय बाई, मला सांगायला लाज वाटते म्हणे की काहीतरी असं ते गाणं म्हटलं आणि एवढं फेमस झालं, कारण माझा नवरा दारोडा आहे आणि त्या दारोड्या नवऱ्याला माझ्या सांगायला लाज वाटते, मला लाज वाटते, माझा नवरा दारोडा आहे. अशी जी माऊली, जो माणूस तिचा मालक जो दारू पित असेल तिला कसं वाटत असेल, परंतु आजही या माणसाने ही विचाराचे वस्त्र हरवलेला माणूस आहे. आणि म्हणून माणसाचे विचार हे वस्त्र आहे. आज माणसाचे विचार हे वस्त्र आहे, तर तो विचार पूर्ण नसेल तर वस्त्रहीन आहे, नंगा आहे, तो नग्न आहे, वस्त्र घालून. सांगितलं आमच्या बाबांनी, व्यसन या जगात सर्वात मोठी समस्या जर काही असेल तर ती व्यसन आहे. आपल्याला शत्रूपासून भय नाही, आपल्याला आपल्यापासून भय नाही, पण आपल्याला सर्वात मोठं भय आहे. काल आमच्या भगिनींनी एक गाणं म्हटलं, काल आमच्या भगिनींनी एक गाणं म्हटलं, मला गाणं आठवत नाही बरोबर ध्रुवपद, पण नवरा माझा दारुडा, पुढं काय बाई, मला सांगायला लाज वाटते म्हणे की काहीतरी असं ते गाणं म्हटलं आणि एवढं फेमस झालं, कारण माझा नवरा दारोडा आहे आणि त्या दारोड्या नवऱ्याला माझ्या सांगायला लाज वाटते, मला लाज वाटते, माझा नवरा दारोडा आहे. अशी जी माऊली, जो माणूस तिचा मालक जो दारू पित असेल तिला कसं वाटत असेल, परंतु आजही या माणसाने ही विचाराचे वस्त्र हरवलेला माणूस आहे. आणि म्हणून माणसाचे विचार हे वस्त्र आहे. आज माणसाचे विचार हे वस्त्र आहे, तर तो विचार पूर्ण नसेल तर वस्त्रहीन आहे, नंगा आहे, तो नग्न आहे, वस्त्र घालून.